अंबरनाथ शहरातील चिखलोली डम्पिंग ग्राउंडला काल दुपारच्या सुमारास लागलेली आग अजूनही धुमसतच असून अग्निशमन दलाचे आग विझवण्याचे सगळे प्रयत्न निष्फळ ठरले आहेत त्यामुळे या डम्पिंगला लागून असलेल्या लोकवस्तीत नागरिक त्रासले आहेत अंबरनाथ नगरपालिकेच्या चिखलोलीतील डम्पिंग ग्राउंडला काल दुपारी आग लागली शेजारील गवत पेटवल्यामुळे ही आग लागली होती मात्र काही वेळातच संपूर्ण डम्पिंग ग्राउंडवर ही आग पसरली आणि मोठ्या प्रमाणात धुराचे लोट सर्वत्र पसरले ही आग विझवण्यासाठी काल दुपारपासून अंबरनाथ बदलापूर उल्हासनगर आणि एमआयडीसी अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहे मात्र हे सगळे प्रयत्न निष्फळ ठरलेत पेटलेला कचरा जेसीबी आणि पोकलेनच्या साह्याने बाजूला करण्याचं काम पालिकेकडून सुरू करण्यात आलं मात्र त्यामुळे ही आग अजूनच भडकत चालली आहे या आगीमुळे डम्पिंगला लागूनच असलेल्या इमारतीतील रहिवासी पुरते त्रासले आहेत त्रास, त्रास म्हणजे आता इथे ज्यावेळेस वेळेस इथे आग लागली होती ना त्यावेळेस सर्वत्र इथं प्रचंड धूर झालेला होता आणि या धुरामुळे ना इथे रहिवाशांना श्वास घ्यायला पण म्हणजे प्रत्येकाने आपापल्या खिडक्या बंद केलेल्या होत्या एवढा इथे स्मेल होता तर जे जळलेला जेव्हा केमिकल्स होता त्याचा वास इथं सर्वत्र पूर्ण पूर्ण म्हणजे एकदम काळोख झालेला होता काही दिसतच नव्हतं इथे गाड्या आलेल्या त्यांना आम्ही सहकार्य केलं बुजवण्यासाठी आग बुजवण्यासाठी प्रयत्न केला पण आताही तुम्ही पाहत असाल तर किती आग लागलेली आहे सकाळी तर पूर्ण इथे श्वास घ्यायला म्हणजे पूर्ण सोसायटी गा दिसत नव्हती कुठे दूर दूरपर्यंत दूर पूर्ण अंधार असं झालेलं होतं आत्ताही तुम्ही पाहिलं असेल तर खूप त्रास होतो आहे आम्हाला या गोष्टीचा आमची मागणी एवढीच आहे की जे हे प्रशासन आहे त्यांनी आमच्यावरती खरोखर खूप कृपा करावी आणि एकानं डम्पिंग ग्राउंड हळ हलु, हलवावे एवढे आम्ही त्यांना नम्र विनंती करतो हा कालपासून या ठिकाणी दुपारी जवळजवळ दीड दोनच्या सुमारास आग लागली आणि आगीचं रौद्र रूप धारण केल्यामुळे धुराचं एकदम वातावरण पसरलं आजूबाजूच्या सगळ्या बिल्डिंगांमध्ये धूर जात होता डोळ्याला असं जडजड व्हायला लागलं लाग ला। आणि ते पूर्ण डम्पिंग ग्राउंडने आगीने वेळलं गेलं होतं त्याच्यामुळे ते ठिकाणी कोणी जायला बी कोणी त्रास नाही आणि आगीचे बंब आले पण त्यांनासुद्धा बिचाऱ्यांना पाणी टाकायलासुद्धा त्यांना जायला मुश्किल होत होतं त्याच्यामुळे इथे सर्व आग पसरली रात्रभर धूर चालू आहे अजून पण धूर चालूच आहे तो काही अजून बंद होत नाही आहे त्याच्यामुळे सर्वांना इथे त्रास राहिला त्याची त्रास कमी व्हायला पाहिजे याच्यापुढे सुद्धा अशा घटना नाही व्हायला पाहिजे असं आम्ही प्रशासनाला सुद्धा विनंती करतो आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ